छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आयोजित ईद मिलन कार्यक्रमाच्या निमित्ताने राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडलं.
मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रयोगशील उदयोन्मुख उच्च शिक्षित शेतकरी सर्वश्री प्रताप ढेंगळे, चांगदेव काशीद, सुधीर कोकाटे, पंकज पिसाळ, वसंतराव वडगावे, शकील बागवान यांचा सन्मान मराठा सेवा संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष नेताजी गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमास मौलाना ताहिर बेग, भंते सारीपूत, राजशेखर हिरेहब्बू, दिलीप माने, नरसय्या आडम, नरसिंग मेंजी, चंद्रकांत वानकर, आरिफ शेख, UN Beria, Ajay Dasari, Amol Bapu Shinde, Vishnu Karampuri, Sudhir Kharatmal, Padmakar Kale, Baba Mistry, Riyaz Hundekari, Sridevi Phulare, Kedar Umbarje, Shrikant Ghatge, Mauli Pawar आदी मान्यवर उपस्थित होते. वाहिद तांबोळी, वाहिद शेख, तन्वीर शेख, कर्नूल मोहसिन, नदाब कयूम मोहळकर, गफार पठाण, रुस्तम पठाण शेख यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले.